आज उमेदवारी पुन्हा एकदा जाहीर झाल्यानंतर काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब, या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, या ठिकाणी माजी आमदार कोल्हेताई असतील, या ठिकाणी काळे साहेब असतील, पिचड साहेब असतील, लहामटे साहेब, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये काम करत सर्वांनी सहकार्य केल्याची भूमिका आहे आणि म्हणून त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो त्यांनी मदत केल्याबद्दल. दोन पंधरा वर्षे मी कर्जत जामखेडचा आमदार असताना मुंबईत राहायचो. दोन हजार चौदाला मी खासदार झाल्यानंतर मी चार वर्ष मुंबईतच राहून या ठिकाणी मी दोन हजार अठराला श्रीरामपूरमध्ये उंबरगावमध्ये माझं घर आहे, राहण्याचं ठिकाण आहे. मी काही इथं राहणारा नाही असतलं गोष्ट नाही. आणि ज्या विरोधी बोलले बोलले माझं सात किलोचं मीटर चाललं, मी गावात घरात पण चालवतो, शिर्डीमध्ये का चाललो, इकडं अकोल्यात चाललो, त्यामुळे तसा प्रकार नाही. आणि मी राहत नव्हतो, मी उमरगाव तालु श्रीरामपूर तालुक्यामध्ये उमरगावमध्ये माझं घर आहे.
दोन
एकंदरीत ही जी निवडणूक आहे त्यासमोर पुन्हा एकदा भाऊसाहेब वाकचौरे तुमच्या समोर आहे, कसं बघता या लढाईकडे?
हा,
कारण दोन हजार चौदा मध्ये तुम्ही त्यांना पराभूत केलं होतं, यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस दोन हजार चौदा दोन हजार एकोणची परत पुनरावृत्ती होईल आणि मी शिर्डीचा खासदार म्हणून दिल्लीमध्ये जाईल.
मध्यंतरी भा- अ, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील अ, तुमच्या उमेदवारीबद्दल थोडीशी नाराजी व्यक्त केली होती.
म्हणजे एकंदरीत नाराजी कशी तुम्ही दूर कराल?
ह्या ठिकाणी जोपर्यंत निवडणूक होत नाही, सर्व पक्षाला, पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपल्याला उमेदवारी मिळावी ही भावना होती आणि त्यानुसार ते मागणी करत होते. कामाच्या संदर्भात टक्केवारी घेतो आणि काय घेतो हे विषय नाही. मी कधी टक्केवारी घेतली नाही आणि त्या टक्केवारीत माझा तेहतीस वर्षाचा राजकीय आहे. मी पंधरा वर्ष आमदार आणि दहा वर्षे खासदार असल्यामुळे टक्केवारीचा माझा धंदा नाही. त्यामुळे मला एक कळतं की मी तुपात पैसे खाल्ले नाही. मी मला वाटतं एक न्यूज चॅनलने ऑपरेशन केलं तर मला दहा कोटी रुपये आणि आमचं एजंट म्हणून काम करा, मला दहा कोटी, मी काय पक्षाचा कार्यकर्ता नाही, तुमचा एजंट नाही, मला तुमचे दहा कोटी नको म्हणणारा मी एकवीस खासदारामध्ये तीन खासदार होते. त्यामध्ये ऑपरेशन स्टिंग ऑपरेशनमध्ये मी त्यावेळेस आणि दहा लाख रुपये आपण सर्व शिर्डीमध्ये कव्हर करतात, त्यावेळेस मला वाटते त्यांनी देखील ते जो सप्लायर होता त्यांनी सांगितलं मी दहा लाख रुपये घेतलेली दिलेले आहेत. आणि म्हणून दहा लाख नाकारणारा, दहा कोटी नाकारणारा आणि दहा लाख घेणारा ही जनता ठरवेल. त्यामुळे भ्रष्टाचार की कोण आहे ती जनता ठरवेल.
मतदारसंघातील सग- अ, सगळे अ, भा- महायुतीचे नेते तुमच्यासोबत आहेत?
हो, सर्वे सर्वे महायुतीचे नेते सर्व खासदार म्हणून माझ्या मागे राहतील, महायुतीचा उमेदवार म्हणून माझे राहतील आणि मला विश्वास आहे सर्व गटतट सरून या ठिकाणी एक दिलाने काम करून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे नेते या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी अजितदादा पवार असेल, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, सर्वांना एक दिलाने मदत करण्याची भूमिका आहे. म्हणून सर्वांचं सहकार्याने या लोकसभेमध्ये तिसऱ्या वेळेस हे मी पोहोचेल आणि देशाचे पंतप्रधानाला मतदान करण्यासाठी हा शिर्डीचा खासदार दिल्लीमध्ये जाईल.